हाय मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? आता एक ब्लॉग टाकायचा होता, त्याच्या आधी बोल एक सांगायचं होतं मित्रांनो. आम जेव्हा पिल्लू असताना आम्ही नवीन संसार करायचं ठरवलं होतं मित्रांनो. आम्ही एक रूम पण घेतली वेगळी. आम्ही फॅमिलीमध्ये राहत होतो. काय असे भांडणं वगैरे नाही झाले, त्यामुळं आम्ही काय वेगळं झालो नाही. तर असंच जरासं पैशाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं घरातून वेगळं झालो मित्रांनो. खूप सुखी संसार करायचा होता मित्रांनो आपल्याला, पण काय बाळाला आजार पडू लागला सारखं सारखं, त्याला प्रॉब्लेम सांगितला होता. सुखी संसार चालला होता मित्रांनो मस्त, पण आपलं बाळ रूमवर राहायला आलो, तीन चार महिन्यांनी आपलं बाळ गेलं मित्रांनो. तुटलं तुटल्यासारखं झालं संसार मित्रांनो. असं वाटतंय काहीच नाही राहिलं जग जगात आपलं. बाळ नाही तर काय नाही मित्रांनो. लेकराशिवाय प जगणं मुश्किल आहे मित्रांनो. तुम्ही बी तुमच्या मुलांची काळजी घ्या मित्रांनो.
रूमच्या जवळ आलेलो आहे मित्रांनो आपण. थोड्याच वेळाने चावी घेणार आहोत घरा
कसलं
हा
घरमालकाकडनं.
हो, सगळे पट्टा त्यांचाच आहे.
बिहारी.
त्यांचंच आहे बिल्डिंग.
हा, शेती असेल त्यांची, मग मला वाटते शेती असेल त्यांची.
प्रॉपर इथं.
हा, पण शेती असेल त्यांची पहिलं.
हा.
चांदऱ्यांची त्यांच्या कशा होत्या पहिले शेत्या होत्या, मग त्यांनी पत्रे बित्रे लावले.
हम्म.
बरं असं.
ते म्हणते रे, ते म्हणते बरं आपण आपलं
हा, मग मरत जायचं म्हणते.
होय, तिथे बघितलं तुम्हाला स्पेशल तिथं ड्रम ठेवायचा.
ही नाही हो.
दुसरं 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 नाही, दुसरं नाही यायचं.
केवढी मोठी रूम.
कोणती वे? ठीक आहे.
ते असं.
तुमच्या साथ लागेल. पहिलीच वाटतं का याच्यातली नाहीच मग.
हा माझा छोटा भाऊ आहे आणि त्याची बायको, दोघं आपल्याला हेल्प कर कर करतात मित्रांनो.
हम्म. भैयालाच माहिती आहे.
दे इकडे, मी लावतो.
ही ही ही.
बाहेर पाणी येतं, तिथे भांडे घासायला. तिथे पाणी येतं.
मला आवडले लागले.
इकडे बघ, इथे पाणी येतं.
आणि समज बाकीच्या तिथे कोपऱ्यात तिकडून आणावं लागतं.
इथे पाणी येतं बघ ना.
तिथे ड्राम ठेवायचा,
ते शूटिंग काढायला लागले.
तिथे ड्राम ठेवायचा. लोक बी.
फरशी चांगली आहे.
हे आपलं आता टेम्पोत सामान भरलेलं आहे मित्रांनो. आपण आता रूमवर शिफ्ट करणार आहे त्या सामानाला. तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढं. असंच कंटिन्यू करत राहा मित्रांनो. हा मित्रांनो, आपली बायको शिफ्ट करते, चहा बनवते. सामान काही थोडंसं शिफ्ट केलं आपण, काही राहिले. ऐक प पिल्लू, आरू काय करते तू? हा कसली असते ना छान. आता काहीच वेळाने आम्ही प परफेक्ट लावू मित्रांनो, दाखवू तुम्हाला. असंच कंटिन्यू करत राहा आमचे व्हिडिओ आणि subscriber subscribe like bell icon button दाबा मित्रांनो. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा मित्रांनो.
रूममध्ये पहिली चहा मित्रांनो आमची नवीन रूममध्ये. दिदमा बघ आमची आरू, आरू ती आमची आरू. इकडे बघ आरू, आरू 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 इकडे बघ, इकडे बघ आरू. कशी वाटली मित्रांनो रूम सांगा. हे बघा कशी असते.